अण्णा
तसेच या ठिकाणी नितीन भोसले सर यांचा सन्मान केला जातोय. सुटला सुटला सालाबाद प्रमाणे याही वर्षी आयोजित केलं श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित केलं वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला गट क्रमांक एक सुटला, ज्या एक मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यात लढा चालू आहे. आता दोघात शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अलीकडे सोनिया आणि पलीकडे बबन ड्रायव्हर रेणावीचा, दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेरामॅन कडे.
काय झालं सगळ्यांनी बघितलं डोळ्यानं, भ्रमात गेला का?
आजच्या मैदानासाठी या ठिकाणी दहा हजार रुपये यांचं बक्षीस सौजन्य लाभलं, ते या ठिकाणी नितीन भोसले सर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यांचा या ठिकाणी सन्मान घ्यायचा आहे. नितीन भोसले सर आपण या पुढे चला.
स्पर्धा म्हटलं की शेवटपर्यंत खेळ दाखवला पाहिजे, कारण स्पर्धा म्हटलं की दोघांचा संघर्ष असतो आणि दोघांच्या संघर्षामध्ये एक जण विजय होत असतो, जो मागा असतो तो जिंकण्याचा प्रयत्न करत असतो. गड क्रमांक एक चा निकाल, एक चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर नोंदली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर, निमसोड सप्त हिंद केसरी बारीक ड्रायव्हर शिरसवडी, हिंद केसरी सोना ड्रायव्हर खटाव ब. या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आदरणीय योगेश शेठ यांचा सन्मान केला जातोय.
वळवा दोन वळवा. एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न महाराष्ट्र केसरी सागर पॅच क्लब व्यापूर, दोन वरती पिवळं वादळ सर्जा ग्रुप खेराडी वांगी, तीन वरती येळोबा प्रसन्न भरनाथ प्रसन्न कुमार वैष्णव यादव काले येळगाव, चार वरती काळबाई प्रसन्न बार्बिक आदत किंग बिंग.